Hello friends, Janhavi's art या माझ्या हॉबी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण ग्रॅनी स्क्वेअर म्हणजेच लोकरीचे चौकोनी आसन म्हणून त्याचा उपयोग करू शकता. किती सुंदर दिसतंय बघा. चला तर मग यासाठी आपण 4 प्लाय लोकर घेतलेली आहे, 1.6 mm क्रोशा हुक आणि एक सीझर, रंग तुमच्या आवडीनुसार. सुरुवात आपण आता साखळ्यांनी करणार आहोत. पहिले 8 साखळ्या करून घ्या. 8 साखळ्या झाल्यावर पहिल्या साखळीशी स्लिप स्टिचने जोडून घ्या, म्हणजे एक छोटी रिंग तयार होईल. हे बघा, आता 3 साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला. आणि आता या रिंगमध्ये आपल्याला टोटल 16 खांब करायचे आहेत. पहिला 3 साखळ्यांचा झाला आणि आता उरलेले 15 खांब करून घेऊ. हे बघा, माझे टोटल 16 खांब बनवून झालेले आहेत. आता पहिल्या खांबाशी स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे बघा, आता एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. आता आपल्याला नवीन रंग जोडायचा आहे. पाकळ्या आपण पांढऱ्या रंगाने करणार आहोत. स्लिप not करून घ्या आणि आता कुठल्याही एका गॅपमध्ये स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे. हे बघा, 3 साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला. आणि आता त्या गॅपमध्ये टोटल 4 खांब करायचे आहेत. हे बघा, 4 खांब बनवून झाले एकाच गॅपमध्ये. आता एक खांब सोडून पुढच्या गॅपमध्ये 4 खांब करायचे. आता हा राऊंड पूर्ण असाच असणार आहे. 4 खांब झाल्यावर एक खांब सोडून पुढच्या गॅपमध्ये परत 4 खांब करायचे. हे बघा, 4 खांब झाल्यावर एक खांब सोडून पुढच्या गॅपमध्ये 4 खांब. चला तर मग हा राऊंड असाच पूर्ण करू. हे बघा, हा राऊंड पूर्ण झालेला आहे. 4-4 खांबांचे टोटल 8 क्लस्टर तयार झालेत. आता पहिल्या खांबातल्या तिसऱ्या साखळीशी स्लिप स्टिचने जोडून घ्या. हे बघा, आता 2 साखळ्या करा आणि त्याच गॅपमध्ये 2 खांब करायचे आहेत एकाच गॅपमध्ये.
आता पुढचा जो खांब आहे त्या खांबावर सुद्धा 2 खांब करायचे आहेत. आता प्रत्येक खांबावर 2-2 खांब करायचे, म्हणजे टोटल 8 खांब तयार होतील. आता हा तिसरा खांब आहे, त्याच्यावर 2 खांब करून घ्या. आणि हा चौथा खांब, त्याच्यावर सुद्धा 2 खांब करायचे आहेत. आता टोटल 8 खांब झालेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे दिसेल. आता 2 साखळ्या करा आणि हे शेवटचा खांब जिथे केला होता तिथेच सिंगल क्रोशाने जोडायचं आहे, म्हणजे एक पाकळीचा आकार तयार होईल. आता ही जी गॅप आहे इथे अशा प्रकारे सिंगल क्रोशा करायचा. आता 2 साखळ्या करा आणि पहिला जो खांब आहे त्याच्यावरती इथे हे बघा 2 खांब करायचे. प्रत्येक खांबावर 2-2 खांब करून घ्या. 8 खांब झाल्यानंतर 2 साखळ्या करा आणि जिथे शेवटचा खांब होता 8वा तिथेच सिंगल क्रोशाने जोडायचा आहे. हे बघा, आता पुढची जी गॅप आहे इथे सिंगल क्रोशा करायचा आहे, मग 2 साखळ्या आणि पहिला जो खांब आहे त्याच्यावर 2 खांब आणि प्रत्येक खांबावर 2-2 खांब, म्हणजे परत 8 खांब करायचे. अशा प्रकारे हा राऊंड पूर्ण करा.
हे बघा, 8ही पाकळ्या माझ्या बनवून झालेल्या आहेत. आता 2 साखळ्या करा आणि 8वा खांब जिथे घातला होता तिथे सिंगल क्रोशाने जोडायचा आहे. आणि आता पहिले 2 साखळ्या जिथे केल्या होत्या तिथे स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं. एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. या चौकोनी आसनाला या पाकळ्यांमुळे 3D effect येणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्या पाकळ्या तयार झालेल्या आहेत. आता हे गोल फूल झालेलं आहे. आता आपल्याला चौकोन आकार द्यायचा आहे. नवीन रंग जोडत आहोत, स्लिप not करून घ्या. आणि आता आपल्या पाठीमागे जॉईन करायचं आहे. जिथे आपण सिंगल क्रोशा केला होता ना गॅपमध्ये, तिथे अशा प्रकारे जॉईन करा. आता 5 साखळ्या करा. आणि आता फुलाचं डायरेक्शन आपल्याकडे घ्या सरळ आणि बॅक साईडला विणायचं आहे. जिथे जिथे आपण गॅपमध्ये सिंगल क्रोशा केला होता तिथे आपल्याला सिंगल क्रोशाच करायचा आहे. हे बघा, परत 5 साखळ्या करा. पुढच्या गॅपमधल्या सिंगल क्रोशाला सुईनी अशा प्रकारे वर घेऊन तिथे सिंगल क्रोशा करा. अशा पद्धतीने खूपच सोपा राऊंड आहे हा. चला तर मग अशा प्रकारे 5-5 साखळ्यांचे लूप बनवून हा राऊंड आपण पूर्ण करू. आता हा राऊंड माझा पूर्ण झालेला आहे आणि पहिलं जे आपण 5 साखळ्यांचं लूप बनवलं होतं तिथे सिंगल क्रोशाने जॉईन केलं. हे बघा, अशा प्रकारे पाठीमागे 8 लूप बनवून झालेले आहेत 5 साखळ्यांचे. आता 3 साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला आणि आता त्याच लूपमध्ये 3 खांब, 2 साखळ्या, 3 खांब असं बनवायचं आहे. 2 साखळ्या झाल्यावर परत त्याच गॅपमध्ये 3 खांब, म्हणजे हा एक प्रकारचा शेल तयार झाला आहे. एक प्रकारचा कॉर्नर, चौकोनाचा पहिला कॉर्नर आपला तयार झाला. हे बघा, आता एक साखळी करा आणि पुढच्या 5 साखळ्यांच्या लूपमध्ये 3 खांब करायचे आहेत. 3 खांब झाल्यावर परत एक साखळी करा आणि पुढच्या लूपमध्ये 3 खांब, 2 साखळ्या, 3 खांब, म्हणजे चौकोनाचा दुसरा कोन तयार होईल.
सेकंड कॉर्नर तयार होईल. आता परत एक साखळी करा आणि पुढच्या लूपमध्ये इथे 3 खांब करा. परत एक साखळी करा आणि पुढच्या लूपमध्ये इथे 3 खांब, 2 साखळ्या, 3 खांब असा हा राऊंड पूर्ण करा. एका लूपमध्ये कॉर्नर बनवायचा आहे, एका लूपमध्ये 3 खांब बनवायचे. एक साखळी केल्यानंतर पहिल्या खांबाशी स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे. हे बघा, पाठीमागून अशा प्रकारे दिसेल, चौकोनी आकार आलेला आहे आणि 4 कॉर्नर तयार झालेले आहेत. परत सरळ बाजू करा वर आणि आता आपल्या विणायला सुरुवात करायची आहे. आता 2 स्लिप स्टिच करायचे आहेत, म्हणजे आपण 2 चेनच्या गॅपमध्ये येऊ शकू. 2 स्लिप स्टिच झाल्यावर आपण 2 चेनच्या गॅपमध्ये आलेलो आहोत. आता तिथे 3 साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला. अजून 2 खांब करा, म्हणजे 3 खांब होतील. हे बघा, आता 2 साखळ्या करा आणि परत 3 खांब त्याच गॅपमध्ये करून घ्या. आपण शेलवर शेल करत आहोत. एक साखळी करा. हे बघा, अशा पद्धतीने दिसेल. आता पुढे 1 चेनची जी गॅप आहे तिथे 3 खांब करायचे आहेत.
परत एक साखळी करा, पुढच्या गॅपमध्ये सुद्धा 3 खांब करा. जिथे 1 चेनची गॅप आहे तिथे 3 खांब करायचे, मग एक साखळी करायची आणि शेलवर शेल करायचा आहे. अशा प्रकारे हा राऊंड आपण पूर्ण करूया. हे बघा, हा राऊंड माझा पूर्ण झालेला आहे. सुंदर चौकोनी आकार आलेला आहे. आता शेवटची एक साखळी करा आणि पहिल्या खांबाशी स्लिप स्टिचने जोडून घ्या. परत 2 स्लिप स्टिच करा, म्हणजे 2 चेनच्या गॅपमध्ये आपल्याला यायचं आहे. हे बघा, आता 3 साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला. आता 3 खांब, 2 साखळ्या, 3 खांब अशा प्रकारे कॉर्नरवर कॉर्नर करून घ्या. शेलवर शेल झाल्यावर एक साखळी आणि आता प्रत्येक 1 चेनच्या गॅपमध्ये 3-3 खांब करायचे, नंतर शेलच्या वर शेल करायचा. अशा प्रकारे हा राऊंड पूर्ण करा. हे चौकोनी आसन अशाच प्रकारे तुम्हाला जितके मोठे हवे तितके तुम्ही बनवू शकता, एक एक राऊंड वाढवून. पण मी आता इतकाच बनवत आहे. एक साखळी करा आणि पहिल्या खांबाशी स्लिप स्टिचने जोडून घ्या. परत एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. हे बघा, फुलाच्या पाकळ्यांमुळे 3D effect सुंदर येत आहे. आता तुम्ही हे चौकोनी आसन इतकेच ठेवले तरी चालेल, पण मी तुम्हाला बॉर्डर कशी करायची ते दाखवत आहे. नवीन रंग जोडायचा आहे, स्लिप not करून घ्या आणि शेलवर आपण जॉईन करत आहोत 2 चेनच्या गॅपमध्ये. इथे 3 साखळ्या करा, म्हणजे पहिला खांब झाला आणि अजून 2 खांब करायचे आहेत, म्हणजे एकाच गॅपमध्ये टोटल 3 खांब करत आहोत.
हे बघा, 3 खांब झाल्यावर 3 साखळ्या करा आणि आता ज्या खांबावर साखळ्या केल्या तो खांब आणि त्याच्या आधीचा खांब तिथे आपल्याला सिंगल क्रोशा करायचा आहे. अशा पद्धतीने याला पिको म्हणतात. आता अजून 3 खांब त्याच गॅपमध्ये करायचे आहेत. म्हणजे आपण शेलवर शेलच बनवला पण मध्ये आपण पिको बनवलेला आहे 3 साखळ्यांचा. आता एक साखळी करा. आता पुढच्या 1 चेनच्या गॅपमध्ये 2 खांब करायचे आहे, मग परत 3 साखळ्या करा आणि आधी बनवला तसाच पिको बनवायचा आहे, सिंगल क्रोशाने जॉईन करायचा आणि अजून एक खांब करायचा आहे. म्हणजे 1 चेनच्या गॅपमध्ये आपण 3 खांब बनवले पण पिको दुसऱ्या खांबावर बनवला आहे. आता पुढच्या गॅपमध्ये सुद्धा तसंच करायचं आहे, 2 खांब करायचे, 2 खांब झाल्यावर 3 साखळ्या, त्याचा पिको म्हणजे 2 खांबांच्या मधून सुई अशा प्रकारे घालून सिंगल क्रोशा करायचा आणि हा शेवटचा खांब तिसरा, परत एक साखळी. आता प्रत्येक 1 चेनच्या गॅपमध्ये अशा प्रकारे विणायचं आहे आणि शेलवर विणताना 3 खांब, 3 साखळ्यांचा पिको आणि 3 खांब. चला तर मग असा हा राऊंड पूर्ण करू.
हे बघा, पांढऱ्या रंगाने माझी बॉर्डर पूर्ण झालेली आहे. किती सुंदर दिसतंय बघा. आता पहिल्या खांबाशी स्लिप स्टिचने जोडायचं आहे. इथे एक साखळी करा आणि दोरा कट करून घ्या. आता हे आसन पूर्ण झालेलं आहे. आता एक्स्ट्रा जे धागे आहेत ते आपण हाईड करून कट करायचे आहेत अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, मला खात्री आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आवडल्यास हे चौकोनी आसन तुम्ही नक्की बनवून बघा आणि रंगीबेरंगी बनवून तुम्ही संक्रांतीचे वाण म्हणून देऊ शकता. आणि हे चौकोनी आसन तुम्हाला नक्की आवडले असेल तर प्लीज माझा हा व्हिडिओ लाईक कमेंट करा आणि Janhavi's Art या माझ्या हॉबी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्स रिलेटिव्समध्ये शेअर करा. Thank you.